बापूर चरित्रे गाये भगवान भगवंतान चिंतन किदे ए परमात्मा तारे सामू एक जीवात्मा आहे छ एन तारे चरणेम लेलेस आची जागा देस करताणी ओ शिवाभयान विनवणी करायचं नायक कहा ए परपंचन माहिती आहे आवळे गोवळे माहिती आहे बापू तारकन आहे छ ए बापू ना
वा. हा. वा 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 वा. हाव. हा. आओ. हवा. हा.
काहीतरी आची जागा देश करताना तो निनवणी करेवाळ छा करण
हा. हवा.
आजे रबाटी रे सवारेर घर
वा.
आंगेर पिढी सारू रे
शाबास.
काही तरी कर.
वा.
सद्गुरु सेवालाल महाराज की,
जाहे.
बोल ईश्वर सिंह भगवान की, गुरु रामराव महाराज की,
नकी जाहे. नकी जाहे.
देव तुले वसंतराव नाईक की,
जाहे.
गुरुदेव उत्तम महाराज की, बोल और भाई साधु संतन की।
जाहे. जाहे.
सगुणा मावा
तोडे
सोना को बालाऊ डांगले रे माओ आणू लागे आदेर भजने मारे हो रा ए भरोसे रे माओ ले खोलो मांडू तू आशीर्वाद दे दा ए भरोसे रे माओ दे दे दा तोडे आओ सरासरी निवास करे चैतन्य शक्ती सारी दुनियार बोजा वाटायची पापीर खंडन सतीर गाडा चलायची करताना तोंड वंदन करायचा वंदन
वा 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 वा. अब वा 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 वा. करेरो.
ओ शिवाभाया नवणी करायचं कृष्णा दपडाला तो दशक हा आजो शिवाभायान ये बेटी जको वंदन किती रे?
आ हाव. हा. किती किती रे?
काय की मालम छ?
हवा.
काय?
काही केला?
सेवा भाया देशो देश फरो केनी कोणी हारो सेवा भाया.
ए बोल बोला.
देशो देश फरो केनी कोणी हारो सेवा भाया देशो देश
पारो ए केनी कोणी
हारो सेवा भाया. हा हा देशो देश
पारो ए केनी कोणी हारो.
ए सेवा भाया देशो देश फरो केनी कोणी हारो सेवा भाया.
ए वा वा.
हा. देशो देश फरो केनी कोणी हारो सेवा भाया देशो देश
पारो ए केनी कोणी हारो सेवा भाया.
हा हा हे.
देसा पारो ए केनी कोणी हारो.
बापू मारो जेरा पचारो केनी कोणी हारो भाया मारो.
ए वा वा.
जेरा पचारो केनी कोणी हारो सेवा भाया देशो देशा
पारो ए केनी कोणी हारो सेवा भाया.
हा हा.
देसो देसा पारो ए केनी कोणी हारो.
बासियारो जेरा पचारो केनी कोणी हारो बासियारो.
ए बोल बोला.
जेरा पचारो केनी कोणी हारो सेवा
भाया देसो देसा पारो ए केनी कोणी हारो सेवा भाया.
ए देशो देशा फरो केनी कोणी
हारो.
जंगलेरो मोरा बाजारो केनी कोणी हारो जंगलेरो
ए बोल बोल.
मोरा बाजारो केनी कोणी हारो सेवा
भाया देसो देसा पारो ए केनी कोणी हारो सेवा भाया.
हा हा देशो देशा
पारो ए केनी कोणी हारो.
गुरी नावलंगारो केनी कोणी हारो जुरी
बोला.
नावलंगारो केनी कोणी हारो सेवा भाया देशो देशा
पारो ए केनी कोणी हारो सेवा भाया.
हा हा देशो देशा फरो केनी कोणी
हारो.
हो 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 हो. ए बेटी जगो की नायक सेवा भाया देशो देश फरो ए तमेन काही मालम हारो चक ना हारो जको पण तम मोप गीत जोडला की हम्म
हा काही की केनी कोणी हारो. आहा. हा अब सुभाष महाराज भी केरतो नी.
अब शेज बोल रेस मको इंदुरेस सामू जाणू मको तसो कोणी काही करण वतराज कोणी चिंगारी रे चिंगारी बाळा रे खेनी कोण सासरवाडी काय नरे ती आत्रा नाचतो काय
हा हाव काही रा ए बोल बोला
केनी कोणी हारो सेवा भाया
ए वा वा
ए चिंगारी रे चिंगारी बाळा ए केनी कोणी हारो
सेवा भाया देशो देश फारो ए केनी कोणी हारो सेवा भाया
हा हा देशो देशा फरो केनी
ए देशो देश केनी कोणी हारो.
दादारी जादू न थांबो केनी कोणी हारो दादारी
ए बोल बोल
ओ जादू हटाए केनी कोणी हारो
ए सेवा भाया देशो देश फारो ए केनी कोणी हारो सेवा भाया
हा देशो देशा फरो केनी कोणी
केनी कोणी हारो.
हो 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 हो. सेमाई खराब लोक हमच
हा भजन्यावत रा.
आहा सेमाई खराब हम वडत्या वाळाचा का
हा असो काही आपले पण कलान घालो तू.
तोन मालम छे का તમે તમારે સેવા ભાઈ માલમ તો કઈ
हा कहा आहा
हमार दादा नरसिंह हा
हा हम
जेती धाटे कहाँ को तुम जोरन कोण काय?
अरे वो बादेम काही हो तू
काही केला बा.
बादेम काही हो
हा तू काय केला बा.
हम्म करण सेवा भाया देशो देशा फरो खेनी कोणी हारो सेवा भाया
हा ए बोल बोल
ए देशो देशा फरो खेनी कोणी हारो सेवा भाया देशो
सेवा भाया देशो देश फारो केनी कोणी हारो सेवा भाया ए देशो देश फारो केनी कोणी हारो.
हन ए जगे माई लादणी लादारो खेनी कोणी हारो जगे माई
ए वा वा
ए लादणी लादारो ए केनी कोणी हारो
सेवा भाया देशो देश फारो केनी कोणी हारो सेवा भाया देशो देश फारो केनी कोनी हारो।
हा हा देशो देशा फरो हो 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 सेवाभाया हरेश्वरी को मन क्या नर.
आहा कोणी वेतो हावनी हव येती नी
हा शूरवीर वेदा वेतो कोणी काय याडी पुटे लार वेत्ती आत्तम नायक एखादी देखो नी एखादी मनक्या लारती केरी सपोर्ट रे दो हाव मनक्या अंग चमकच काय चमके नी याडी येती नी याडी धकावाळ गाडी करण आज बापू छोड गो एन संत के नायक नाशिवंत देह जाणार सगळं
हाव हावनी हा चमकेनी आहा हव हव हा चले गो हा आयुष्य खातो काळ सावधान.
सावधान.
हा हा
करण काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडे ना माय बाप बंधू पाटाची बहिणा
शेजारची नाही दूर दूर राहे दूर राहे.
शेजारची कामिना दूर आहे. कोणी काय काळेर झपाटे माहिती कोई छडावाळ छेचा करण आज दी बेटी छे बापू न कोणी काय आज वो कोईतरी हमार भजन्या को
हव आहा छेडाय नी र. हव हाव हावनी हाव
याडी बाप जर घरे में रेतो बेटी आहे जर पग पग पडस कच घरे माई कोणी काय करण भजन को
हा हावनी हाव काय रा
मारो हुसी बाबलिए बेटी रोवे ढावलिया
घरेरी शोभा
रे चालो रे खाली कर गो आंगण घर यान बेटे पाए पामणियो मारो हुसी बाबलिया बेटी रोवे ढावलिया तार घरे री शोभाले चालो रे खाली
रे गोया गळिया
घर यान बेटे पाए पामणियो. ओ हो हो मारो हुसी बाबलिया बेटी रोवे ढावलिया तार घरे शोभाले चालो रे खाली कर गो आंगणिया घरान बेटे पै पामणिया पै
हा रे चालो रे गो आंगणिया. हा बामणिया आला
ओतराज कोणी गामे गामे तितार घन गोतायाने अन बेटे वेरे बापू आंगणे बियाने तारी मूर्ती दिसेनी आंगणी रे मारे हुसी
एला बाबलिया ढावलिया
खाली
रे गोया
घर ओ हो करण घरान पै पामण बेटेच अंगेरी टिके जायनी न त्या देशे फोटो सर बेसे दोन ध्यानच कोणी अरे उच काय एक तार आटायचं ध्यान आवच हम मेळच बेसेनी कमी हमार उत्तम महाराज देख नी एखादी काय काही गावडी खराब रज्जू सुका मेलोच पण छिलके असे तयार रकाड मेलोच वर कळजो बुक्का फुटेस वाळ डावचू कसे ताजा लटचे मन आते ती वटा तो मुखेडे ताणून टेके नेऊ
हा वा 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 हा हव हा ओम काय करोच एक तावा तर चले जाळो छु
मारो हुसी बाबलिया
बेटी रोवे ढावलिया घर घरेरी शोभाले ठालो रे अंगणिया घर घर तेरे पामानियो।
घरे शोभाले चालो रे खाली करगो गामे गामे ती बाप गण गोतयान
बोल बोल
याना बेटे तारे अंगाळो तान तू कुळसी गाडी दिया वाळो रे मारो
आपटे बोल खुशी बाबालिया बेटी रोवे ढावलिया तार घरे शोभाले चालो रे ठालो रे गोरांगणिया घर घर तेरे पामानियो।
खाली. ए बाबा जत जत तार फोन गोविय ओते ओते पै पामण आवगेच तार आंगळे मान भेटेच ओतराज कोणी तार वाट देखरेट नायक काही कुळशी गाडी ती आवाळोची
हा आहे नी बेटे बेटे कै रे हव कै रे कुणसी गाडी ती जावाळो छी हव
ओतराज कोणी कांताबाई देख तांडे मारे ना
बोल बोल
बापेरी मूर्ती दिखावा देख जान घडी घडी बोलत बाबाला रे मारो.
हुसी बाबालिया बेटी रोवे ढावलिया तार घरे शोभाले चालो रे ढालो रे गोरांगणिया तार घरे बेटे पामानियो।
ओ हो तांडे माई बेटी कांताबाई बापून रोज मूर्ती दिखाव बापूर मूर्ती रोज दिखाव.
हा हव रोज देखाव उई आता आव बाप बी होत चलो जाव.
हा कोणी काय ओतराज कोणी जन फोन गो मारे ब्राह्मण वाडन
हा कै रे बोल बोल
नंदाबाई न माल मवेन कळमळा तिरोई ढवली रे मारो
बोल बोल होसे बाबालिया बेटी रोवे ढावलिया तार घरे शोभाले चालो रे ढालो रे गोरांगणिया
घरायान बेटे पाये पामर ए यांगायो बाबू रक्षाबंधन
ए बाबा ओ झांजे झांजे झांजे
कुण बांधिय तारे हाते नाकी ध्यान कर तारी लालिनी रे मारो
हुसी बाबालिया बेटी रोवे ढावलिया तार घरे शोभाले चालो रे चालो रे गोयांगणिया
घरायान बेटे पाये पावळियो. ओ हो हो कृष्णा आजो एवढे कोणी काय करेल संत को मालूम छ તમારા હમારા હાથે માં કઈ છે ભ્યા કઈ છે वरची तुटली दोरी खालचे साधू बोंब मारी करण ऊस काही हाय एक घोडी छ भ्या हाय उष्णा दिनो छ हाय कराले जाय मेळ लागे नी करण एके जाग हमारा डोकरी की जून डोकरी काय की वाजीव वाजीव रे डपाडो काळी मोडी वाजीव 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 रे डपाडो काळी मोडी वाजीव वाजीव रे डपाडो काळी
आजो कतरा हा काही को छेनी छेनी र आहा खालची वा हव काहीच काही हाव हा येर मेळ लागे नी आहा काही हा केला काय केला मोडी वाजीव
वाजीव वाजीव रे डपाडो
काळी मोडी
बे ध्यान नी रे वाजीव वाजीव रे डपाडो काळी मोडी वाजीव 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 रे डपाडो काळी मोडी वाजीव वाजीव रे डपाडो
काळी मोडी वाजीव
हा हा
वाजीव रे डपाडो काळी मोडी.
ओ हो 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 वाजीव वाजीव रे डपाडो काळी मोडी वाजीव वाजीव रे डपाडो काळी मोडी.
वा वा वा
कापड पन्नी मनी अडका लिदोची काय गळेन तार नी रे હા?
તમારા જ ભૂકા ફૂટેલા હમારા કઈ છે.
हा वसंत पोमा जाधव रेवाळो ए बापूरो बेटा एर समती एकावन्न रुपया भगवान हमारे आशीर्वाद. भुरा हरियाडे ये हमारा अड़े साहेब समती एकावन्न रुपया भगवान हमारा आशीर्वाद. क्या ये को केला को तू?
हा
તમારા જ ભૂકા ફૂટેલા લાગે હમારા કઈ.
हा, ध्यान पर्यंत जरा.
हव
तुला देईन रे डपाडो पाणी घोडी तुला तुला देईन रे डपाडो पाणी घोडी वाजू वाजू रे
डपाडो पाणी घोडी तुला देईन रे डपाडो पाणी घोडी.
हा, पाळून पोसून रे डपाडो मोठी केली पाळून भजा खनखन समज मत पाळून पोसून रे डपाडो मोठी केली वाजू वाजू रे
डपाडो पाणी मोडी वाजू
हा, हा.
वाजू रे डपाडो पाणी मोडी.
ज्याची होती रे डपाडो त्यानं नेली ज्याची होती रे डपाडो त्यानं नेली
वाजी होती रे डपाडो त्यांना नेली जाती होती रे डपाडो त्यांना नेली.
हो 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 काय को लास्टर शब्द मालूम छे?
हा.
पाळून पोसून रे डपड्या मोठी केली, ज्याची होती रे डपड्या त्याने नेली.
हा त्यानंच नेली.
हा हाय दे जायवाळो छ आणि येन एकदम भगवान ले जावाळो छ.
हा हा वा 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 हव हा काही रे काही को
कोणी काय करण भजन को काय आओ गोपालालो भिया केनी मानेनी, आओ गोपालालो भिया केनी मानेनी.
राजा राजा मानेनी रे केरो मानेनी योगीरो मानेनी रे भोगीरो मानेनी.
ए हे हे
आव गो बलाडो भिया केरी मानेनी आव गो बलाडो भिया केरी मानेनी राजार मानेनी रे केरो मानेनी योगीरो मानेनी रे भोगीरो मानेनी.
ए जे जे लकजरे देख संजाती,
ए बाबा ओला
कधी चुकेनी रे उजकल पांती, लखवेलो कोरो रे खाते धनी.
बोला राजार मानेनी रे केरो मानेनी योगीरो मानेनी रे भोगीरो मानेनी.
ओ हो सात बारा वीस एकर छ आणि दस रुपया जरीची नायकण तू भगवान नाम तरी ले अब देख कतरा भले नाम किसन खेमा राठोड एक एक नामे दस दस दिन येते तो पचास रुपया जाते.
हा भगवान पुरे नी. हा आठ पंधरा जण येते महाराज चक्कर चागे कनेर.
करण ए भजने पा किसन खेमा राठोड ये मार दादा समती एकवीस रुपया भगवान शोभार आशीर्वाद करतानी आओ गोपालानो भिया केनी मानेनी.
हा काही हा काही रे राजार मानेनी रे केरो मानेनी योगीरो मानेनी रे भोगीरो मानेनी.
ए जे जे लकजरे देख संजाती,
ए बाबा
कधी चुकेनी रे उजकल पाती, लखवेलो कोरवो रे खाते धनी.
राजार मानेनी रे केरो मानेनी योगीरो मानेनी रे भोगीरो मानेनी.
हो हो और आतेम कळसूत्रेर दोरी छ कना बटन दाबिया मेळ लागे नी भ्या.
हा और मेळ लागे नी आहा.
कारण हमार महाराज को काही भावाचे लग्न बहिणीशी लावावे चरण वंदावे बायकाचे कोणी काय माय बाप जीवाशी मारावे आराधना करा त्या गाढवाचे.
काय को काय को चरण नाव आहे एकाचे हा हा वा
ब्राह्मणाच्या घरी गायीशी वंदावे आराधना करा त्या गाढवाचे.
वा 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 हवा
कोणी काय आदरा भलो सोपाच काय आपले मरज काय गावडी गदा कोणसोच गावडी कोणस लागच काय मेळ कशेन झोके झाकेत रे जावा आणि कोणी करण झोके ती रे जा दिदनेर जिंदगानीच झोके ती रे जा आणि तमेन बी केरोज बेन बेटी जेन जेर जेर घरे बोडी काय आवगीच झोके तीत रे जाव का बुडापणे घणे लावाच.
आहा काही मेळ सोरो हव हव तारा हा रे जाव रे हा हा रो रो हा वच वच रे
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई
बुडा पडे माही
बेटी नाही वगालो
बोडीन मारी बाई कामी आये बुडा पडे माहे
ए हे हे बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे
बुडा पडे माहे
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे बुडा पडे
माहे
तारे हाते मकल पेरी किली
ए वा वा
आजी मिठी दाग बोलायाडी बोली ये दना पचहारा धाव मारी बाई हे
कामी आये बुडा पडे माहे
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे
बुडा पडे माहे
तारे हाते मकल पेरी किली
ए वा वा
याडी मिठी दाग रे तारी बोली पच ये दन पचहारा धाव मारी बाई हे
बोला कामी आये बुडा पडे माहे
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे बुडा पडे
माहे
ओ हो हो. नंदाबाई नंदाबाई राजूदास राठोड रेवाळ ब्राह्मणवाडा ई बाई बापूर नानकी बेटी एर सामती ग्यारह रुपया भगवान सेवा आशीर्वाद.
घरेन डिग्रिया
हा
आवचू आवचू भरण आवचू भरण आवचू ले जाय नाही.
घरेन डिग्रिया गोटाले जाय परेर पर लोक
कांताबाई पंडित आडे बापूर मोठ बेटी एर सामती एकवीस रुपया भगवान.
हा
आशाबाई लक्ष्मण जाधव बापूर मोठ नानकी बोडी एर सामती एकवीस रुपया. भरायसो यावणी नायक
आओ
लेगे तो कोई हेट मेलो कोण बे ओडी.
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे बुडा पडे
माहे
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे बुडा पडे.
माहे
अरे नाम को दिलीप दिलीप प्रभू जाधव ये मार काका ससरे समती ग्यारह रुपया वाहन सेवाभार आशीर्वाद. हा रोज धोंडीराम महाराज एर सामती ग्यारह रुपया वाहन सेवाभार आशीर्वाद. सुमनबाई वसंत जाधव ये बापूर मोठ बोडी एर सामती एकवीस रुपया.
घरे डिग्र्या लोक मारिये.
रामराव राठोड ये बापूरो आडे काय रामराव आडे इंदूर सामती ग्यारह रुपया. मारे नायक आते ती वळान ले ले जा मेलो चुमा हा करेन बेठी नाही बघालो बोडी मारी बाई
जमाईनं ज्यादा ठोकस लोक. कामी आहे बुडा पडे माहे.
बेठी नाही बघालो बोडी
मारी बाई कामी आहे बुडा पडे माहे.
नीलाबाई अंकुश जाधव बाई कतेर आतेर हा एर सामती एकावन्न रुपया सेवा आशीर्वाद. फेरली मार सामो. हा शांताबाई नामदेव राठोड रेवाळ लिंगदरी एकवीस रुपया. नाम सायत्राबाई भागुराव राठोड आओ दशक थांबो ने पिसा तो लेवण लागे लोक मारी आणि म्हणा मार झगला फाळ लागे. ये बापूर भतीजी एर सामती ग्यारह रुपया भगवान सेवा भर आशीर्वाद. ये कोण दिनो
हा चालेल
चालेल.
काय नाम गजानन चव्हाण ये बापूर पोत जमाई ग्यारह रुपया भगवान सेवा भर आशीर्वाद.
ल्या दोनशे.
बेठी नाही बघालो बोडीन मारी बाई हे
कामी आहे बुडा पडे माहे.
बेठी नाही बघालो बोडीन हे कामी आहे
मारी बाई बुडा पडे माहे.
नंदाबाई विलास जाधव ये मार मामी सामती ग्यारह रुपया भगवान सेवा भर आशीर्वाद. मालूबाई सुरेश सुकापूर एर सामती ग्यारह रुपया सेवा भर आशीर्वाद. बेठी नाही वगालो बोडीन मारी हे
मारी बाई कामी आहे बुडा पडे माहे.
बेठी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी
कामी आहे बुडा पडे माहे.
नंदाबाई विठ्ठल आडे रेवाळ मोखेड हे काकी सामती एकावन्न रुपया सेवा भर आशीर्वाद. करण तारे हाते मकल पेरी केली
हा बोल बोल
आजी मिठी दाग बोल याडी बोली
पटे बोल.
ये दाना पचहारा जाव मारी बाई हे कामी आहे
बुडा पडे माहे.
बेटी नाही वगालो बोडीन मारी बाई हे कामी आहे.
बुडा पडे माहे.
आजो याजो बुडा बाहेर जावे
ए बोल बोला.
फुला ना खतो ना करावे. अब जरा तू येन मिळकाई मारी बाई हर
कमी आहे बुडा पडे माहे.
बेटी नाही बघायला बोरीन मारी बाई.
कमी आहे बुडा पडे माहे.
ओ हो, ये दन पछार दावच आप जीव लगाडो तमे तमामाई कतरे आपेष्टा पडे तो बुढापणे तमेम जीव लगाव छो.
हवा. हा. आवा. लगाय नी.
हा कारण मारी एवढी कंडक्टर बेल मार दिनो छ अब म थांबू छु कारण हळार नाबेम कस्तुरी रे न हिंडी नानू तो वेरो परेशान
हवा. हा. हा. काही. बोल बोल. बोला.
ओर वो न छे इचा मालमे
मालम मारो रामा.
ओर वो न छे इचा मालमे.
मालम मालम आहे वाहाला.
काकरी माई अंगार मरमेलो भगवान
बोल बोल.
वळे साटा मिठो दाको रसने मरच्या माई काडू भरणार रे
शाबास. मारो रामा.
मरच्या माई काडू मुरेला रे.
मारो आहे वाहाला.
जय सेवालाल, जय ईश्वर सिंग, जय रामराव बापू.
जय सेवालाल.